36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
समुद्रपूर तालुक्यातील गिरड येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ठिकठिकाणी पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत, शाळा, महाविद्यालय तसेच ग्रामीण पतसंस्था, ग्रामीण रुग्णालय येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गिरड ग्रामपंचायत व्यापार संकुलन येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच गिरड ग्रामीण पतसंस्थेच्या वतीने पोलीस स्टेशन येथे एक पेड माँ के नाम वृक्षारोपण गिरड पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकासजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. गिरड शहरामध्ये प्राथमिक शाळा, मुले मुली तसेच महाविद्यालयाच्या वतीनं तिरंगा रॅली काढून पोलीस स्टेशन येथे सर्व विद्यार्थ्यांना गिरड पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब श्री विकासजी गायकवाड व सर्व पोलीस कर्मचारी यांच्यातर्फे अल्पहार देऊन आजच्या या राष्ट्रीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सर्व शाळा महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांनी मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, गिरड, वर्धा.